शहरातील कोतवाली पोलीस ठाण्याच्या हद्दीत सर्रासपणे सुरू असलेले सर्व अवैध धंदे बंद करण्याची मागणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया महिला आघाडीच्या वतीने जिल्हा पोलीस अधीक्षकांकडे निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. गुन्हेगारी वाढलेली असताना व अवैध धंद्यांमुळे अनेकांचे संसार आणि युवकांचे जीवन उद्ध्वस्त होत असताना या धंद्यांना आशीर्वाद देणारे पोलीस निरीक्षक यांच्या बदलीची मागणी महिलांच्या वतीने करण्यात आली आहे. अन्यथा जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर गांजा, हातभट्टी, मटका, जुगार, बिंगो, सोरट, मावा याचे दुकानं लावून निषेध नोंदवण्याचा इशारा देण्यात आला आहे. शहरातील कोतवाली पोलीस ठाण्याच्या हद्दीत गांजा, हातभट्टी, मटका, जुगार, बिंगो, सोरट, मावाची विक्री सर्रासपणे सुरू आहे. तसेच गुन्हेगारी देखील मोठ्या प्रमाणात वाढली आहे. तरी देखील पोलीस निरीक्षक मुद्दामून झोपेचे सोंग घेत असल्याचा आरोप करण्यात आलाय. कोतवाली पोलीस ठाण्याच्या हद्दीत मोठ्या प्रमाणात गांजाची विक्री सर्रासपणे सुरू आहे. त्यामुळे युवक नशेच्या आहारी जाऊन त्यांच्याकडून गंभीर स्वरूपाचे गुन्हे घडून येत आहेत. व्यसन करणारी मुले ही अल्पवयीन आहेत. व्यसनाच्या आहारी जाऊन त्यांचे भवितव्य धोक्यात आले तर व्यसनामुळे लग्न झालेल्यांचे संसार उद्ध्वस्त होत आहेत. विविध जुगारांमुळे कमवलेले पैसे युवक त्यामध्ये गमावत आहेत. त्यांच्या कुटुंबावर उपासमारीची वेळ आली आहे, तर त्यांच्या कुटुंबियांवर आत्महत्या करण्याची वेळ आली आहे. पोलीस प्रशासनाने या गोष्टीचा गांभीर्याने विचार करण्याची गरज असल्याचे या निवेदनात म्हटले आहे. अवैध धंदेवाले देखील पोलीस स्टेशनला कलेक्शन सुरू असल्याने धंदे बंद होणार नसल्याचे उघडपणे बोलतायत. पोलीस निरीक्षक यांच्या आशीर्वादाने तर हे अवैध धंदे चालत नाहीत ना, याची शंका नागरिकांमध्ये उपस्थित होत असल्याचे म्हटले आहे. शहरातील कोतवाली पोलीस स्टेशन हद्दीत सर्रासपणे सुरू असलेले सर्व अवैध धंदे बंद करावे, गुन्हेगारीवर लगाम लावावा, पोलीस निरीक्षकांची बदली करून सक्षम पोलीस अधिकारी नेमण्याची मागणी रिपाई महिला आघाडीच्या वतीने करण्यात आली आहे. पोलीस निरीक्षकांची बदली करून सक्षम पोलीस अधिकारी नेमण्याची मागणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया महिला आघाडीच्या वतीने करण्यात आली आहे.